खास करून मी अनुष्काचं कौतुक करतो. ह्या वयामध्ये हे व्हायब्रेशन तिच्या डोक्यामध्ये समाजासाठी काहीतरी करावं. धनश्री ज्या पद्धतीनं जगप्रसिद्ध झालेल्या यूट्यूबच्या माध्यमातून, तशी 1101% अनुष्काही सुद्धा जगप्रसिद्ध होणार हे नक्कीच आहे. कारण तिच्या वाणीमधनं, तिच्या विचारामधनं आणि तिच्या ह्या वयाच्या मध्ये इतके चांगले विचार आणि इतके पॉझिटिव्ह विचार येणं फार कमी आहे. तर आताच्या
अगदी नॅचरली आणि नैसर्गिक रूपाने त्या.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? आजच्या या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आमच्या घरी आता धनश्री दिदी येणार आहे. त्यानंतर आम्ही सगळेजण वृद्धाश्रममध्ये जाणार आहोत. तर खरंच खूप एक्सायटेड आहे आम्ही सगळे. मी शांताई वृद्धाश्रममध्ये बऱ्याच वेळा भेट देते. तिथल्या आजी आजोबांसोबत वेळ घालवून खूप छान वाटतं. आणि माझा एक व्हिडिओ धनश्री दिदीने बघितला होता, तर तिने विचारलं आम्हाला पण जायचं आहे. मग नंबर वगैरे दिला तिनं, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं, तर तिनं एक सांगितली की हां हां या दिवशी जाऊया. तर आज जायचं ठरलं आहे. घरी कोण आलंय?
लास्ट इयरचे व्लॉग्स माझे पाहिले असेल तर त्या व्लॉगमध्ये आहेच ही. आणि हिच्यासोबत आणि हिच्या पप्पा मम्मीच्या सोबत मी आता जाणार आहे जिथं मला जायचं. तर नको म्हणताना जेवणाचा बेत केलेत त्यांनी आणि मला सांगितले की भाकरी वगैरे खायच्या अगोदरच या, म्हणून मग थोडंसं खाणार आणि मग आम्ही निघतो. निघताना मग तुम्हाला दाखवते बाकी सगळ्या गोष्टी. आणि मला ते खूप आवडले. मी तुला बहुतेक कमेंट पण दिली होती ना, खूप छान वाटलं व्हिडिओ बघून म्हणून.
हो,
मग मलाही जायचं होतं म्हणून मग एक 4 दिवसापूर्वी विचारलं तिला जाऊयात का परत, म्हणून हो म्हणाली, म्हणून आता आम्ही परत चाललोय. ताई वगैरे आहेत सोबत, अनुष्काचे पप्पा, अनुष्काची मम्मी, अनुष्काची बहीण. तर आता आम्ही चाललोय तिकडे आणि गेल्यानंतर मग तुम्हाला सांगते की कुठे चाललोय आणि कशासाठी चाललो आहोत.
आपण पोहोचलोय शांताई वृद्धाश्रम, पिरणवाडीच्या पुढे नावगे क्रॉस.
दुसरे बालपण.
हॅलो सर, तुम्हालाच वेट करायले.
हो, वेळ झाला. इकडे जायचं.
हा सर, तुम्ही बसा की आई.
हे राहू देत ना सामान.
हा, राहू दे की, चालतं. ते आपलं लेडीज विंग आहे, म्हणजे लेडीज जास्त आहे ना, तर 3 ब्लॉक्स आहेत, 1, 2 आणि वरती एक आहे. आणि असं त्यांना एक कॉट आणि कबर्ड दिले त्यांना, सगळं सामान ठेवायचं. मग संध्याकाळी असं नाही तर दुपारी TV बघत बसतात, टाइमपास.
तो तर पाहिजे.
होय.
आमच्या आजी त्यांनी असं जुनं कपडे असं घातले तर बॅग शिवतात, लहान लहान पिशवी.
हां,
असं सगळ्या एक एक जणचं टॅलेंट आहे.
टॅलेंट आहे.
होय, इथं त्यांचं वॉशरूम आणि कपडे धुवायचे इथे.
हां, इथे
हो हो, 5 इयर्स.
मध्ये अजून आहे.
हो हो, स्वतःचं काम करून स्वतः होते ती. वडगावचे ते.
हां
हे इथं एक ब्लॉक आहे.
हां,
कुठलं?
कोवाड कोवाड कोवाड.
हां.
हां,
असंच एक हॉल आता वरती पण आहे, मग तिथं 6 जणी त्यांनी राहायला.
वरती केलं
होय,
म्हणजे लेडीज जास्त आहेत.
लेडीज जास्त आहे. जेंट्स काय झाले मॅम, म्हणजे हे 2 मंथ्समध्ये 4 जण वारले, म्हणजे काय तर ताप येऊन कॉम्प्लिकेशन.
हे त्यांचं किचन आहे. तुम्ही बघू शकता किचन देखील किती सुंदर आहे.
गॅसवर करत नाही, सगळ्यांना होत नाही मॅम. होय, मग हे किचन आहे, हे डायनिंग. आता इथं येतात जेवायला.
हां,
मग असं जास्त लोक आले की आम्ही तिथं बाहेरच हे करतो, इथं येतात सगळ्यांना.
मॅनेजमेंट खूप चांगलं आहे.
होय, इथं किचन इथं आहे, सगळं चुलीवरच आहे.
नमस्कार.
बघ बा तिथं
आज जाऊन
हे आमची आजी लोक पण हेल्प करतात. हा, इथलंच. आता ती गाव आहे म्हणून बाहेरचा नाही आम्ही, ते तर इथलंच आहे. ऑलरेडी एक लग्न झाले परवा दिवशी.
म्हणजे बाकी कोणते इथे आजूबाजूचे असतील तर?
हा, कुठलं पण नाहीतर अनाथ आश्रम जे मुलगी असतात मग त्यांचं जबाबदारी आम्ही घेतली, मंगळसूत्र हे ते काय ते त्यांचं हे आहे ना, तर आम्ही सगळंच करतो.
हां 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 हां.
ते सगळं सरांचं आहे.
इथं आमचं आणखी एक वैशिष्ट्य व्हायला लागलं आश्रममध्ये, हे सांगितलं मॅडमना.
हम्म,
तर गणपतीची मूर्ती आम्ही आमच्या मित्राला सांगितलं, त्याने राजस्थानवरनं पाठवून दिलं आणि ते वारकरी लोकांनी ते बसवले ते.
हम्म, हम्म, हम्म,
आणि योगायोग काय झाला, Kolhapur च्या मंदिरामध्ये कसं सूर्यकिरण होतं की पायाला वर्षातले 3 दिवस होते, पण आमच्याकडे 24 मार्चपासून आजपर्यंत सूर्यकिरण फक्त इथं होतं.
हम्म, हम्म. बरोबर होतं. हां, कपाळावर.
आणि पूर्ण एक तासभर ते आंघोळ कसं आम्ही घालतो तशा पद्धतीने सूर्यकिरणाची आंघोळ होते
हां
असं रेस पडते.
रेज. आणि नंतर मग सगळं झाल्यानंतर 3 ते 4 मिनिट फक्त कपाळावरती सूर्यकिरण.
हां.
आजी लोक बरोबर सेलिब्रेट करायचं असते बर्थडेज म्हणा, स्मृती दिवस, वेडिंग अॅनिव्हर्सरीज, तर इथं आम्ही हे केले.
हो हो, होय ना?
मग इथं सगळं हे झाले.
हे बघा मॅडम.
हा ना, इथेच बरोबर पडतं.
बरोबर झालं आहे. हे माझं आणखी एक काम म्हणजे बेळगावात कोणीही बेवारस जर वारला तर त्याची अंतिमक्रिया मी आणि माझे मित्रमंडळी करतो. हे 929वा अंतिमक्रिया.
हे मेडिटेशन त्यांचं चालवायचं ते. होय. मग वीकली ट्वाईस आजी लोक येऊन इथं भजन करतात. हां हां, नाहीतर बाहेरची लोक, नाहीतर आमची कधी तर एक योगा, नाहीतर मेडिटेशनचं हे असते इथं.
घरात. बाहेरून पण लोक येऊन ते घेतात, सेशन घेतात.
हा, येऊन मेडिटेशन करतात, दिवसभर इथं स्पेंड करतात. मग आमच्याकडं जेवण करून जातात त्यांनी.
छान केलं तुम्ही सगळं.
थायलंड गिफ्ट केले आम्हाला बुद्धाचं स्टॅच्यू.
पूर्ण स्टॅच्यू.
आपलं हिंदलगा जेल सुप्रिटेंडेंट आहे ना, त्यांनी गेलेले, मग तिथनं घेऊन आले आम्हाला. त्यांनी गणपतीचे आयडल्स तयार करतात. हे जेंट्स हे असं
हवेशीर
होय, हे असं तयार करतात. सगळं हॉलो आहे बघा इथं पाठीमागं. अँड क्ले, नो साचा, नथिंग, हाताने.
हाताने.
वजे काका त्यांनी सिरसीच आहे, मग त्यांनी एव्हरी इयर तयार करतात.
हां.
ऑलरेडी आता स्टार्ट आहे गणपतीला.
हो, इकडे केलं.
हा, इथं केले बा, इकडे तर बाहेर करायला. आम्ही त्यांना खानापूर जाऊन घेऊन येते त्यांना क्ले आणि त्यांचं काय रिक्वायरमेंट्स आहे, मग त्यांनी बसून करतात.
हां, क्ले. हां हां.
हे सकाळी आणि संध्याकाळी कलावती आईचं भजन असते इथं.
मी पण लहानपणी जायचे.
मग होय काय?
हो, 9वी पर्यंत बालोपासनेला न चुकता गेली. 10वी नंतर अभ्यास येते त्याच्यामध्ये राहिलं, त्यामुळे आलेलं लक्ष तिकडे गेलं.
होय, सगळं आहे आमच्याकडं, कुराण, गीता, आमचं ख्रिश्चनचं हे बायबल.
Dhnashree pawar, राहणार मुंबई, मुंबई ना, जन्मगाव Pawar. आणि आमचे पाटील, ओळखता पाटलांना? त्यांच्या मुलीचा वाढदिवस करण्यासाठी इथं आले होते, बरोबर?
हां.
मला धनश्रीने फोन केले होते की येताना शांताई वृद्धाश्रमामध्ये काय लागणार आहे काय नाही जरा लिस्ट द्या. युजली साडी आणतो म्हणत होते, मीच म्हटलो आता साड्या भरपूर झालेल्या आहेत, साड्या नको. मग त्या पद्धतीनं मी त्यांना लिस्ट दिलं आणि ते मुंबईमध्ये राहून एक यूट्यूब चालवतात. ते तुमच्या डोक्यावरनं जाणार, तुम्हाला काय समजणार नाही काय नाही, कारण तुम्हाला ते आता रेडिओ ऐकून माहिती आहे. मुलांना आत्ताच्या जगामध्ये यूट्यूब म्हणजे त्या यूट्यूबवरती मोबाईल उघडल्यानंतर शांताई वृद्धाश्रम म्हटलं की त्या पूर्ण मोबाईलमध्ये दिसतं आहे. तशा पद्धतीचं प्रसिद्धी मिळवण्यासाठी, प्रसिद्धी देण्यासाठी पहिला पेपरच्या माध्यमातून, पेपर तुम्हाला माहीत आहे होय की नाही, तरुण भारत, पुढारी, सकाळ, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. त्याच पद्धतीनं यूट्यूब चॅनल त्यांनी चालवतात आणि त्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जसं आमच्या शांताई वृद्धाश्रमासारखं कुठं कुठं कामं चाललेली आहेत त्यांची प्रसिद्धी करण्यासाठी आणि त्याचं नाव करण्यासाठी आणि त्यांच्या माध्यमातून वेगवेगळे देणगीदार आम्हाला जोडले जातात. पाटलांच्या मुलींनी सुद्धा फार चांगला एक त्यांनी फेसबुकच्या माध्यमातून त्यांनी एक कार्यक्रम केला होता. मला वाटतं त्यावेळेला सगळेजण डोळ्यातनं पाणी काढले होते आणि त्यांनीसुद्धा प्रसिद्धी भरपूर आमची TRP वाढवली आहे. TRP म्हणजे पण तुम्हाला काय समजणार नाही, तर TRP भरपूर वाढवले होते. आणि त्याच्यानंतर मला जवळपास एक 15-20 जणांचे फोनसुद्धा आले सलगर भागातनं, महाराष्ट्रामधनं, की तुमचं कौतुक करत होती की बाबा पाटलांचे आपल्या मुलीचा वाढदिवस शांता वृद्धाश्रमामध्ये जाऊन वाढदिवस साजरा करून एक आगळा वेगळा मेसेज देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने ज्या ज्या ठिकाणी असे आश्रम चालत असतात, तुमच्यासारखे देणगीदार, धनश्रीसारखे देणगीदार आणि हा आश्रम चालतो आहे, आमच्यामुळे नाही. आम्ही फक्त ट्रॅफिक पोलिसाचं काम करत असतो. ट्रॅफिक पोलिसाचं काम कसं की ट्रॅफिक पोलीस ज्या सर्कलमध्ये थांबलेलं असतं, रॉंग दिशेला जर गाड्या पाठवायचं असेल तर त्या पोलिसांना ठरवलं की रॉंग दिशेला पाठवायचं तर ते रॉंग दिशेला जातात. मग पुढे गेल्यानंतर ते गाडीवाले त्या पोलिसाला ओरडतात. तशा पद्धतीनं तुम्ही आम्हाला चांगल्या मार्गाला आणि चांगल्या प्रसिद्धी देऊन आमच्या शांताईसाठी प्रोत्साहन देण्याचं जे काम करणार आहात त्या अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि त्याचबरोबर आपला वाढदिवस 11 जून ना शांताईच्या TRPसाठी आणि तुमच्या सगळ्यांच्यासाठी साजरा करून आम्हाला जे प्रोत्साहन देणार आहेत त्याबद्दल मी परत एकदा thanks म्हणतो. तर मी आमच्या आजींनी त्यांची आरती ओवाळणी करून त्यांना आशीर्वाद द्यावा असं मी विनंती करतो.
विरक्त गे अकरिते आरुती ಬೆಳಗು ಶ್ರೀರಮಣಗೆನ ಆರುತಿ ಬೆಳಗು ಶ್ರೀರಮಣ.
खरं तर आज मला खूप आनंद होतोय की मला पुन्हा एकदा या वृद्धाश्रमाला भेट देता आलं, तेही धनश्री दीदीसोबत. धनश्री दीदीने शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे आणि ती आज एक नावाजलेली यूट्यूबर बनलेली आहे. खरं तर ती सर्वांना तिच्यामुळे आम्हा सर्वांना प्रेरणा मिळते.
तर या वृद्धाश्रमातील सर्वांना हे वृद्धाश्रम आपल्या घरासारखं वाटतंय आणि मोरे सर सुद्धा आपल्या आई वडिलांप्रमाणे सर्वांना सांभाळतात. आता खूप शिकलेले शिक्षित लोक आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवत आहेत आणि न शिकलेले किंवा कमी शिकलेले एकत्र कुटुंबात राहत आहेत. तर अशा या आत्ताच्या काळात ही खूप म्हणजे खूप विचार करण्याची गोष्ट झालेली आहे आणि या काळात अजून सुद्धा आपल्याला चांगले लोक पाहायला मिळतात आणि त्याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मोरे सर. ते खूप चांगल्या पद्धतीने इथलं सगळं सांभाळतात व त्यांच्या पत्नी सुद्धा त्यांना खूप मदत करतात. इथे सगळेजण खूप खुश आणि इथलं वातावरण सुद्धा खूप छान असतं. तर मला यांनी इथं बोलायला संधी दिली तर मी यांचे खूप आभार मानते आणि मला इथे येऊन खूप आनंद झालेला आहे. तर मी सगळ्यांना धन्यवाद.
नमस्कार. मला माहिती आहे सगळ्यांना खूप भूक लागलेली असेल आणि सगळे म्हणत असतील कधी एकदा हे होतं आणि मी जेवतो. पण मी एक 3 ते 4 मिनिटातच मूळची कोवाडची, लग्न झाल्यानंतर मी मुंबईला गेले. मला जिथं जायचं नव्हतं लग्नानंतर तिथे मला पाठवलं गेलं आणि त्याच्यानंतर मला माझं करिअर करायचं होतं. मी हुशार होते पण ते नाही झालं. मग मुलगा झाला, मग बाकी सगळ्या गोष्टी थांबल्या. पण करिअर करायचं होतं म्हणून म्हटलं ठीक आहे, आपण ऑनलाईन मुलाला सांभाळून प्लस माझे सासरे दोघांना सांभाळून मला काहीतरी करायचंय. मग यूट्यूब स्टार्ट केलं. मग आता आपलं कसं असतं की आपण एखाद्या क्षेत्रात यशस्वी झालो की आपण आपली काळजी अगोदर घेतो, त्यानंतर मग इतरांची घ्यायला जातो. अनुष्का तिच्या फॅमिलीसोबत इथे आली होती लास्ट इयर आणि मी बघितलं होतं आणि ती ज्या पद्धतीने भेटली होती मला ते थोडंसं बघितल्यानंतर त्रास झाला होता की आपण मूवीमध्ये फक्त बघतो की असं वृद्धाश्रम असतात, अनाथाश्रम असतात, पण ते वेगळं पोर्ट्रेट केलं जातं थोडंफार. आणि त्याच्यानंतर मग असं म्हटलं की ठीक आहे, आपण कधीतरी आपल्याला अशी संधी मिळावी आणि आपल्याला जायला मिळावं. इथे आल्यानंतर पूर्ण वातावरण मला वेगळं वाटलं. मेन क्रेडिट सरांना आहे, मॅडमना आहे की त्यांनी इतक्या छान पद्धतीने हे सगळं सांभाळलेलं आहे. तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर मला एक हास्य दिसलं आल्यानंतर, असं कोणीच असं किंवा असं एकदम उदास चेहऱ्याने नव्हतं, ते एक छान वाटलं बघून. आणि त्यानंतर मग विचार केला की ठीक आहे, आपण जिथे आलोय ते योग्य ठिकाणी आलोय. आणि thank you so much की मला ही संधी दिलात तुम्ही आणि खूप छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना बघून भेटून. मॅडमनी पूर्ण मला हा परिसर दाखवला जो की इतकं छान वाईब्स देतो, म्हणजे एकदम पॉझिटिव्ह वाईब्स आल्यात आणि खूप छान वातावरणात हे सगळं त्यांनी मांडलेलं आहे. आणि त्या जसं म्हटलं की खरंच हा राजवाडा आहे. Thank you so much आणि तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद माझ्यासोबत असेच राहू देत.
शांताई वृद्धाश्रमामध्ये पुन्हा एकदा आम्हाला इथं धनश्री ताईच्या माध्यमातून यायची संधी मिळाली, त्याबद्दल आम्ही सर्वांचे, तुम्हा सर्वांचे आभार आहोत. शिकलेल्या युगात आम्ही सुशिक्षित म्हणवले जाणारे जे लोक आहेत, अतिशय खुल्या वातावरणात मोरे साहेबांच्या माध्यमातून इथे आता ताईंनी पण सांगितल्याप्रमाणे तिथं अतिशय इथे एक वेगळंच कुटुंब तयार झालेलं आहे.
खास करून मी अनुष्काचं कौतुक करतो. ह्या वयामध्ये हे व्हायब्रेशन तिच्या डोक्यामध्ये समाजासाठी काहीतरी करावं आणि समाज तिच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मागच्या वेळेला वाढदिवसाच्या निमित्तानं एक चांगला मेसेज तिने दिला होता की आपल्या आई वडिलांना कशा पद्धतीनं सांभाळ, वृद्धाश्रमामध्ये का ठेवावं आणि का ठेवू नये याचं तिने मला वाटतं 10-15 मिनिटं लेक्चर दिली होती. आणि आजही सुद्धा माझं आणि माझ्या मिसेसचं कौतुक केली, त्याबद्दल धन्यवाद. धनश्री ज्या पद्धतीनं जगप्रसिद्ध झालेल्या यूट्यूबच्या माध्यमातून, तशी 1101% अनुष्काही सुद्धा जगप्रसिद्ध होणार हे नक्कीच आहे. कारण तिच्या वाणीमधनं, तिच्या विचारामधनं आणि तिच्या ह्या वयाच्या मध्ये इतके चांगले विचार आणि इतके पॉझिटिव्ह विचार येणं फार कमी आहे. तर आताच्या सगळी मुलं फक्त एक बोट आणि मोबाईल एवढ्यामध्येच गुंतलेले असतात, पण अनुष्का तशी नाही आहे. तर तू तुझ्याकडून समाजाला चांगले चांगले मेसेजेस, चांगले चांगले संदेश देत राहा, असं आमच्या सर्व आजा आजींच्या वतीनं तुला आशीर्वाद देतो. धन्यवाद.
पुढे काय घडलं हे पाहण्यासाठी या व्हिडिओचा पुढचा भाग नक्की पहा.